मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव Vishal Vidhate. माझ्या हातामध्ये तुम्ही हा जो रिमोट की पाहताय ना, तर ह्याच रिमोटने जे आहे ते ही गाडी आता पुढे येत आहे. आतमध्ये कोणीही बसलेलं नाही आहे. टाटा हॅरियर इलेक्ट्रिकचा रिव्ह्यू आज आपण करणार आहोत आणि गाडी तुम्ही पाहू शकता. सो फीचर लोडेड आहेत आणि तुम्ही एकदा हे बटन सोडून दिलं की गाडी जी आहे ते ऑटोमॅटिकली थांबून जाणारी आहे. सो टाटा हॅरियरबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पूर्णपणे डिटेल माहिती सांगणार आहे. सो नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, माझं नाव Vishal Vidhate, तुम्ही पाहताय आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, थोडंसं फ्रंट लुक आपण पाहून घेऊया. गाडी जर पाहिले ना, हॅरियर जी डिझेलमध्ये येते त्याप्रमाणेच ओव्हरऑल डिझाईन तुम्हाला पाहायला भेटतं. बट इथे जर पाहिलं तर फ्रंट ग्रिल तुम्हाला चेंज भेटते. ॲडास लेवल टूचे फीचर गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. सोबतच इथे जर पाहिलं तर ॲडास लेवल टूसाठी रडार देखील आहे. I R V M जो आहे आतल्या साईडचा, त्याच्या फ्रंट साईडला आहे ना कॅमेरा देखील देण्यात आलेला आहे, जो की ॲज अ डॅश कॅम म्हणून देखील काम करतो. सो फ्रंट साईडने जर लुक पाहिला ना गाडीचा, ओव्हरऑल एक चांगला लुक वाटतो बरं का गाडीचा. आणि आधी डिझेलमध्ये ही गाडी होती, आता इलेक्ट्रिकमध्ये आलेली आहे. सो तुम्हाला तो जो खूप जास्त ई व्ही झालेली आहे असा फील या गाडीमध्ये येणार नाही आहे. चांगला लुक तुम्हाला फ्रंट साईडने सुद्धा या गाडीचा पाहायला मिळतो. त्यानंतर बोनट जर आपण या गाडीचा ओपन केला तर ह्याच्यामध्ये हायड्रॉलिक स्टड जे आहे ते देण्यात आलेले नाही आहे बरं का. बट इथे जर पाहिलं तर स्पेस चांगला देण्यात आलेला आहे. मॅक्झिमम तुम्ही सतरा किलोपर्यंत काही साहित्य वगैरे असेल ते ठेवू शकता. बेसिकली तुमचा चार्जर देखील तुम्ही इथे ठेवू शकता. सो स्पेस इथे चांगल्या पद्धतीनं देण्यात आलेला आहे. त्यानंतर या गाडीचं एक इंटरेस्टिंग फीचर म्हणजे समन मोड या गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. तुम्ही फक्त इथे लॉकचं जे बटन आहे ते कंटिन्युअसली प्रेस करून ठेवलं तर इग्निशन ऑन होऊन जातं. आणि त्यानंतर इथे दोन बटन देण्यात आलेले. सो बेसिकली तुम्ही गाडी पुढे मागे देखील तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं यूज पाहिजे त्यानुसार घेऊ शकता. आता जर पाहिलं मी गाडी जी आहे ते पुढे घेतो, गाडीमध्ये कोणीही बसलेलं नाही आहे. सोबतच तुम्हाला मागच्या साईडला रिव्हर्स घ्यायची आहे गाडी, तर अशा वेळेस देखील तुम्ही गाडी रिव्हर्स घेऊ शकता ह्या कीज थ्रू. सो आता मी हे बटन आहे ना प्रेस करून ठेवले बरं का. ओके, सो अशा पद्धतीनं तुम्ही गाडी जी आहे ते मागे देखील घेऊ शकता. गाडीमध्ये कोणीही बसलेलं नाही आहे. जसं तुम्ही बटन सोडता तर हे जे आहे ते गाडी जागेवरती थांबून जाते. बट मोस्टली हे ना खूप हार्ड आहे बरं का, त्यामुळे लेडीज वगैरे असतील ना त्यांना थोडासा प्रॉब्लेम जो आहे तो येऊ शकतो, कारण की हे बटन्स खूप हार्ड आहे. बेसिकली माझ्या मते हे त्याच्यासाठी सुद्धा हार्ड दिले जाऊ शकतात की जास्त प्रॉपर पद्धतीनं ही गाडी चालू आहे, कारण की जास्त जर सॉफ्ट असतील तर मग लोक कंटिन्युअसली मागं पुढं गाड्या घेतील. सो बी रिस्पॉन्सिबल, हे फीचर चांगलं आहे टाईट पार्किंग पोझिशनला. साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा तुम्हाला असं काय पाहायला भेटतो. गाडीमध्ये बॅटरी पॅक दोन देण्यात आले, पासष्ट किलोवॅट आवरचा आणि त्यानंतर पंच्याहत्तर किलोवॅट आवरचा. आज आपल्यासोबत जे मॉडेल ते क्वाड व्हील ड्राईव्हमध्ये असणार आहे, म्हणजेच पुढे देखील मोटर आहे, रिअर व्हीलला सुद्धा डेडिकेटेड मोटर देण्यात आले. दोन मोटर या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत.
जो बॅटरी पॅक आहे तो इथे खालच्या साईडला माउंट करण्यात आलेला आहे आणि इथे एक फूट स्टेप देखील आहे, सो जेणेकरून तुम्हाला आतमध्ये चढण्यासाठी उतरण्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही आहे. बट एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला खूप हार्श जे ऑफ रोडिंग आहे ते करायचं आहे, खूप ऑप्टिकल्स आहे, भरपूर वेळा तुम्हाला मी एक क्लिप आता दाखवतो, तर ते अशा कंडिशनला तुम्ही ही गाडी जी आहे ते अजिबात चालवायला नाही पाहिजे, कारण की मिडलला इथे जो बॅटरी पॅक आहे तो देण्यात आलेला आहे, सो तिथे इफेक्ट होऊ शकतो हा. बट जास्त ऑप्टिकल नाही आहे, थोडंसं सरफेस वर खाली आहे, गाळ वगैरे आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ही गाडी चांगल्या पद्धतीनं चालवू शकता. तीनशे साठ डिग्रीचं जे कॅमेरा फीचर आहे हे देण्यात आले, सो ते देखील चांगल्या पद्धतीने काम करतं. बाकी स्क्रीनमध्ये ना एक गोष्ट आहे जी की मी तुम्हाला आतल्या साईडला सांगतो, इथनं तुम्ही गाडी जे आहे ते चार्ज करू शकता. जवळपास एकशे वीस किलोवॅट आवरपर्यंत जे आहे ते तुम्ही चार्जिंग जे आहे ते ही गाडी सपोर्ट करते. बट एक गोष्ट आहे की हा जो चार्जिंग सॉकेट आहे ना हा भरपूर आतमध्ये आहे बरं का, त्यामुळे थोड्याशा मोठ्या गन जर असतील ना तर तिथे हा बसण्यासाठी थोडासा जो प्रॉब्लेम हा येऊ शकतो. बट मोस्टली यायला नाही पाहिजे, कारण की गन देखील युनिव्हर्सल असतात, बट थोडासा आतल्या साईडला आहे, माझ्यामते थोडासा बाहेर जो आहे तो असायला पाहिजे होता. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर गाडीचा ओव्हरऑल लुक काय तुम्हाला असा पाहायला भेटतो, म्हणजे चांगला आहे बरं का, थोडासा एस यू व्ही लुक तुम्हाला इथे पाहायला भेटतो. याच्यामध्ये ना तुम्हाला जे स्वाईपचं फीचर आहे हे सुद्धा देण्यात आलेलं आहे. सो हे कधी कधी काम करत नाही बरं का, let see, आत्ता केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं बूट स्पेस तुम्ही ओपन करू शकता. इथे एक रिक्वेस्ट सेन्सर पण देण्यात आलेला आहे. पाचशे दोन लिटरचा जो बूट स्पेस हा तुम्हाला इथे मिळून जातो. आता हा पोर्शन जर पाहिला तर हा थोडासा वर आलेला आहे, तर तो का आलेला आहे, इथे स्पेअर व्हील देण्यात आलेला आहे. साईज कमी आहे बट एमर्जन्सी सिच्युएशनला तुम्ही हे स्पेअर व्हील नक्कीच यूज करू शकता. आणि बाकी मोठ्या साईजचं जे साहित्य आहे ते देखील तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आणि इथे जर पाहिलं एक बटन देण्यात आलेलं आहे, ओके हेच आहे. Then तुम्ही जो टेलगेट हा क्लोज करू शकता. परत इंटेरियर चेक करायच्या आधी रेंज रोवरचं फीचर मला तुम्हाला दाखवायचं आहे. इथे जर पाहिलं शार्क फिन अँटीना आहे आणि इथे याच्यावरती कॅमेरा देखील देण्यात आलेला आहे, जो की आतल्या साईडला जो I R V M आहे ना त्याला हा कनेक्टेड आहे आणि त्याच्या थ्रू तुम्ही मागचा व्ह्यू देखील पाहू शकता. सो चला आता आपण इंटेरियर चेक करूया. तर आता इंटेरियरमध्ये बसल्यानंतर आहे ना तुम्हाला ओव्हरऑल एक फिट अँड फिनिश लेवल आहे ना थोडेसे इम्प्रूव्ह झाल्यासारखे नक्कीच वाटणार आहे. I R V M तुम्ही पाहू शकता, स्क्रीन आहे. आता समजा इन केस तुम्हाला तो वाटतं की बंद करायला पाहिजे तर तुम्ही तो बंद देखील करू शकता. सो इथे जर क्लिक केलं आपण, ओके, त्यानंतर तुम्ही प्रॉपर पद्धतीनं I R M देखील हा मागच्या साईडचं प्रॉपर दिसतं. सो असं जे फीचर हे याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. Then सॅमसंगचा Q L E D display तुम्ही इथे पाहताय. मोठा आहे, रिस्पॉन्स चांगला आहे. बट एकच गोष्ट आम्हाला याच्यामध्ये जाणवली की ज्यावेळेस इंडिकेटर आपण देतो ना, तर त्या ठिकाणी थोडीशी क्लॅरिटी ना कमी झाल्यासारखी वाटते बरं का. म्हणजे ज्यावेळेस आम्ही हॅरियर किंवा सफारीमध्ये किंवा कर्वमध्ये जे कॅमेरा क्वालिटी पाहिलेली ना, तर इथे थोडंसं लॅग याच्यामध्ये जाणवतो. क्लिअर अजून देखील आहे, बट थोडीशी क्लॅरिटी जी आहे ते कमी वाटते. त्यानंतर A C, dual climate zone A C तुम्हाला इथे मिळून जातो. ड्रायव्हर, त्यानंतर को ड्रायव्हर, ड्रायव्हर त्याच्या पद्धतीनं जो टेम्परेचर तो सेट करू शकतो. फ्रंट दोन्ही सीट व्हेंटिलेटेड आहे. Driver seat with memory function तुम्हाला मिळून जातं. Co driver side ventilated plus four way तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता. असं जे फीचर हे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर जो ड्रायव्हर डिस्प्ले आहे तर तिथेसुद्धा तुम्ही भरपूर इन्फॉर्मेशन घेऊ शकता. इनबिल्ट मॅप देखील आहे, म्हणजे इथे जो मॅप चाललेला आहे तो देखील तुम्ही इथे पाहू शकता. Cruise control, adaptive cruise control असं फीचर जे देण्यात आलेलं आहे. बट याच्यामध्ये एक चांगलं फीचर असं आहे की ज्यावेळेस रोडवरती जे साईनबोर्ड असतात ना, जसं की आपण ऐंशीला चाललेले आणि एखाद्या टर्नला साठ किलोमीटरचं जे स्पीड लिमिट असतं ते येऊन जातं, तर याच्यामध्ये एक क्रूज कंट्रोलचं असं फीचर देण्यात आलेलं आहे. फक्त तुम्ही एकदा जर प्रेस केलं ना जे स्पीड आपण कमी करतो ते बटन, तर डायरेक्टली जे आहे ते सिक्स्टीचं जे स्पीड आहे ते गाडीचं होऊन जातं. सो असं फीचर देखील देण्यात आले. वायरलेस चार्जर आहे, सहा टेरेन मोड गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत.
मित्रांनो, Tata Harrier E V जर पाहिली, भारतातली पहिली all wheel drive electric S U V आहे, जिच्यामध्ये फ्रंट व्हील ड्रायमध्ये सुद्धा एक डेडिकेटेड मोटर आहे आणि रिअर व्हील ड्रायमध्ये सुद्धा डेडिकेटेड मोटर आहे. जर तुम्ही क्वाड व्हील ड्राईव्ह म्हणजेच क्यू डब्ल्यू जी व्हेरियंट घेतलं तर, तसं तर ही गाडी जर पाहिलं तर रिअर व्हील ड्रायमध्ये सुद्धा भारतीय मार्केटमध्ये उपलब्ध आहे. पण आज आपण जी गाडी चालवतोय ती ऑल व्हील ड्रायमध्ये आहे आणि ह्या गाडीमध्ये जर पाहिलं तर सिक्स टेरेन मोड देण्यात आलेले आहेत. आता ही गाडी फोर व्हील ड्रायमध्ये कशी कन्वर्ट होते हे देखील आपण थोडंसं पाहूया. नॉर्मल मोड जर पाहिला, जो की टेरेन मोड आहे, तर त्याच्यामध्ये मॅक्झिमम गाडी रिअर व्हील जी मोटर आहे त्यालाच पॉवर देते, जेणेकरून तुमची रेंज देखील वाढते. पण ज्यावेळेस तुम्हाला एक्स्ट्रा ऑफ रोडिंग करायचं आहे आणि गाडीला देखील असं वाटतं की गाडी गुंतलेली आहे, पॉवरची गरज आहे, तर अशा वेळेस आहे ना तुम्ही जे बाकीचे पाच टेरेन मोड आहे ना त्याला देखील यूज करू शकता. आता ते कसं यूज करू शकता, तर खाली एक नॉब दिलेला आहे, त्याच्या थ्रू तुम्ही normal, rock crawl, mud rust, snow grass, sand आणि कस्टम असे जे मोड आहेत याच्या थ्रू तुम्ही गाडी जे आहे ते फोर व्हील ड्राईव्हमध्ये सुद्धा कन्वर्ट करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता, आम्ही जर जास्त थ्रॉटल दिला तर फ्रंट आणि रिअर व्हील जे मोटर आहे त्या देखील ॲक्टिवेट होत आहे, त्यांना पॉवर जात आहे. आणि अशा वेळेस तुम्ही ज्या ठिकाणी तुम्हाला ऑफ रोडिंग करायचं आहे तर हे बाकीचे जे पाच टेरेन मोड आहेत ते तुम्ही यूज करू शकता. बाकी मी तर सजेस्ट करेल की तुम्ही ज्यावेळेस हायवेवरती चाललेला आहात तर तुम्ही नॉर्मल मोडच यूज करा, जेणेकरून रिअर जी मोटर आहे त्यालाच पॉवर जाते आणि तुम्हाला जी रेंज आहे तीसुद्धा जास्त भेटते. बाकीचे जे टेरेन मोड आहेत हे तुम्ही ऑफ रोडिंगसाठी यूज करा.
अ, तीन ड्राईव्ह मोड आहे, बूस्ट, इको आणि स्पोर्ट असे देण्यात आलेले आहेत. अ, सोबतच सेंटर कॉन्सोल तुम्ही पाहू शकता, चांगल्या पद्धतीनं देण्यात आलेला आहे. Electronic parking brake with auto hold. त्यानंतर एक कार्ड देखील आहे एन एफ सी. सो तुमच्याकडं चावी नाही आहे तर याच्या थ्रू देखील तुम्ही गाडी लॉक अनलॉक करू शकता, गाडी कुठे घेऊन जायची आहे ते सुद्धा करू शकता. सो हे फीचर चांगलं आहे. दोन कप होल्डर, स्लायडिंग जो आर्मरेस्ट आहे हा इथे तुम्हाला ऑफर करण्यात आलेला आहे. अ, बाकी स्टेअरिंग टिल्ट आणि टेलिस्कोपिक असं तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता. आपण थोडंसं या स्क्रीनबद्दल, अ, माहिती घेऊया. तर कस्टम टेरेन मोडसुद्धा आहे. तर तुम्हाला जो टेरेन मोड आहे एक, अ, कस्टम देण्यात आलेले आहे, ज्याच्या थ्रू तुम्हाला, अ, इथे काही लेवल सेट करायचे असतील तर त्या देखील करू शकता. अ, जे स्टेअरिंगचा मोड आहे तो देखील तुम्ही चेंज करू शकता. जसं की इकोमध्ये जरा लाईट होऊन जाते, स्पोर्टमध्ये हेवी होऊन जाते. सो ते देखील तुम्ही इथे सेट करू शकता. तर Android Auto, Apple CarPlay wireless तुम्ही करू शकता. त्यानंतर आर्केड ई व्ही म्हणून देण्यात आलेला आहे. सो याच्यामध्ये ॲप्स, गेम्स वगैरे येऊन जातात. सो ते देखील तुम्ही याच्यामध्ये कनेक्ट करू शकता. आता हे ओपन होतं आहे, आपण नॉर्मली, अ, भरपूर गाड्यामध्ये पाहिलेलं आहे. ॲटो पार्क असिस्ट हे जे फीचर आहे ना, हे मला चांगलं वाटलेलं आहे बरं का. आता इन केस समजा आपण मी जर सीट बेल्ट लावला, आपण सीट बेल्ट लावून घेऊया. ओके, त्यानंतर shift I D to D, आपण डीमध्ये गाडी, अ, जर लावली तर आपण, अ, ठरवू शकतो की गाडी कुठे पार्क करायला पाहिजे. सो मी जर ठरवलं की माझ्या ह्या साईडला गाडी पार्क करायची आहे, तर आता गाडी जर पाहिली ॲटोमॅटिक पार्क होती, मी काहीही करत नाही आहे बरं का. गाडी ॲटोमॅटिक जी आहे ते पार्क होणार आहे आपण जिथे पोझिशनिंग केली होती त्या ठिकाणी. सो माझ्या मते हे फीचर चांगलं आहे. स्टेअरिंग जर पाहिली तर ॲटोमॅटिक जे आहे ते फिरत आहे. आणि, अ, हे ना आम्ही एम्प्टी ग्राउंडमध्ये करतोय बरं का. सो सेफ्टी प्रिकॉशन आम्ही घेतलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण गाडी पार्क, अ, ची जी पोझिशन आहे ती केली होती, गाडीबरोबर तिथेच पार्क होणार. सो माझ्या मते, अ, हे फीचरसुद्धा कामाचं आहे, ज्यामुळं ज्यांना थोडंसं पार्किंग गाडी करायला थोडासा इश्यू येतो आहे, सो त्यांच्यासाठी ही जे फीचर आहे हे नक्कीच कामाचं जे आहे ते असणार आहे. गाडी झालेली पार्क, ग्रेट. अ, त्यानंतर, अ, कस्टम टेरेन मोड देण्यात आलेले आहेत, डी जी ॲक्सेस आहे. त्यानंतर अजून जर पाहिलं तर ड्राईव्ह पेसुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. सो इथे तुम्ही तुमचा बॅलन्स ॲड करून ना फास्टॅगचा जो बॅलन्स आहे तो देखील ठेवू शकता. प्लस, अ, याच्यामध्ये, अ, तुम्हाला चार्जिंग वगैरे करायची आहे तर तुम्हाला, अ, कुठलंही ट्रान्झॅक्शन करायचं नाही आहे, डायरेक्ट याच्या थ्रू तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये इंटरनेट नाही असं हे बोलतोय, सो त्याच्यामुळे वर्क होत नाही, बट हे फीचरसुद्धा कामाचं जे आहे ते देण्यात आलेलं आहे. बाकी मूड लाईटिंग वगैरे तुम्ही सेट करू शकता. ॲम्बियंट लाईट जर पाहिले तर इथे देण्यात आलेली आहे. वरती सनरूफच्या साईडलासुद्धा शेडमध्ये जे आहे ते तुम्हाला सनरूफ, अ, ची जी ॲम्बियंट लाईटिंग आहे ती देखील मिळून जाते. ओके, रिअर साईडला जर पाहिलं तर इथे एकतर तुम्हाला इथे सनशेड देखील ते मिळून जातात, जे की मॅन्युअली तुम्ही ऑपरेट करू शकता. बाकी इथे आहे स्पेस. इथे तुम्हाला जो थाई सपोर्ट आहे ना तो कमी आहे बरं का, कारण की फ्लोरिंगमध्ये जर पाहिलं बॅटरी पॅक असतो, त्यामुळं ते थोडंसं मॅनेज आहे तुम्हाला करावं लागणार आहे. बाकी हा जर खालचा पोर्शन पाहिला पूर्णपणे फ्लॅट आहे, त्यामुळे तीन व्यक्तींना जर इथे बसायचं असेल तर व्यवस्थित ते बसू शकतात. इथे तुम्हाला आर्मरेस्ट मिळून जातो, three point seat belt middle पॅसेंजरसाठी सुद्धा. आणि भारतीयांचा सनरूफ फेवरेट पॅनोरामिक सनरूफ गाडीमध्ये देण्यात आलेले आहे, जो की चांगल्या पद्धतीने तुम्ही ऑपरेट करू शकता. आणि इथं जर पाहिलं तर इथे देखील कंट्रोल देण्यात आलेले आहेत. सो तुम्ही जे सीट आहेत ते समजा तुम्हाला तुमच्या पद्धतीने ॲडजस्ट करायचं आहे तर अशा पद्धतीनं तुम्ही सीट पुढे घेऊ शकता. सिक्स्टी फाय वॅटचे दोन टाईप सी पोर्ट इथे तुम्हाला देण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही तुमचा लॅपटॉप वगैरे असेल तो देखील चांगल्या पद्धतीने चार्ज करू शकता. ए सी when जर पाहिले तर इथे पिलरमध्ये देण्यात आलेले आहेत, मिडलला देण्यात आलेले नाही आहे. आणि इथे सुद्धा ड्रायव्हर साईडला सुद्धा एक हुक जो आहे तो देण्यात आलेला आहे. सो बेसिकली लंबर जो सपोर्ट आहे हा तुम्ही इथनं ॲडजस्ट करू शकता. ओके, तर मित्रांनो हॅरियर डॉट ई व्ही आपण चालवतोय बरं का. आणि हे जे मॉडेल आहे हे आहे क्वाड व्हील ड्राईव्ह, म्हणजेच ऑल व्हील ड्राईव्ह ऑप्शनमध्ये ही गाडी जी आहे ते असणार आहे. आणि तुम्ही जर मोटरचा पॉवर फिगर पाहिली तर तीनशे सोळा पी एस आणि पाचशे वीस न्यूटोमीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. आता पॉवर तर खूप जबरदस्त आहे बरं का या गाडीमध्ये, म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही एकशे वीस का एकशे पन्नासचं जरी तुम्हाला स्पीड पकडायचं असेल तरी एकदम परफेक्टली पकडू शकता. आणि ड्रायव्हिंग डायनामिक्स एवढ्या मस्त आहे ना या गाडीच्या की तुम्हाला जे फील आहे तो ई व्हीमध्ये बसल्यासारखा जो फील आहे हा याच्यामध्ये थोडासा जाणवणार नाही आहे, कारण की ऑलरेडी हॅरियर जर पाहिली डिझेल इंजिनमध्ये आहे आणि भारतीय मार्केटमध्ये बऱ्यापैकी ती गाडी विकली जाते. सो त्याच गाडीला ई व्हीमध्ये जर पाहिलं तर टाटा मोटर्सनं जे आहे ते आणलेलं आहे. आणि बॅटरी पॅक वगैरे असेल आणि ओव्हरऑल कॅलिब्रेशन जर पाहिलं मोटरचं ते खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्यामुळे ओव्हरऑल एक स्टेबल गाडी वाटते तुम्हाला. तुम्हाला जो ग्लास एरिया वगैरे आहे तो देखील चांगला मोठा या ठिकाणी मिळून जातो आणि कमांडिंग पोझिशन आहे, त्यामुळे तुम्हाला लाँग जर्नी वगैरे जर या गाडीसोबत करायची असेल तर देखील तुम्ही चांगल्या पद्धतीनं करू शकता. स्टेअरिंग फीडबॅक चांगला आहे. मोठा जो एक डॅशबोर्ड आहे हा तुम्हाला इथे ही गाडी जी आहे ते ऑफर करते. सो जेणेकरून तुम्हाला तो जो फिट अँड फिनिशचा टाटा मोटर्सकडून जी तक्रार होती ना ती याच्यामध्ये टाटा मोटर्सने ना बऱ्यापैकी इम्प्रूव्ह केलेली आहे बरं का. आणि तुम्हाला ओव्हरऑल एक फ्रेश जे फील आहे हे या गाडीमध्ये नक्कीच येणार आहे. आणि सोबतच गाडीचा ओव्हरऑल एक प्रेझेन्स, रोड प्रेझेन्स आपण जर बोललो तर तो देखील गाडीचा चांगला आहे. रिअर साईडला जर पाहिलं तर स्पेस चांगला आहे, बट थाई सपोर्ट थोडासा तुम्हाला कमी जाणवणार आहे.
बाकी ड्रायव्हर सीटवरती स्टेअरिंग चांगल्या पद्धतीने तुम्ही ऑपरेट करू शकता. बेसिकली स्टेअरिंग दोन मोडमध्ये तुम्ही जे आहे ते प्रॉपर पद्धतीनं यूज देखील करू शकता. इथे सेटिंग आहे जे की मी तुम्हाला आधी व्हिडिओच्या आधी देखील सांगितलेलं आहे. बाकी ए सी चांगल्या पद्धतीनं काम करतो, गाडी स्टेबल आहे. तुम्हाला लॉंग जर्नी जरी करायची असेल तरी देखील I think चारशे ते साडेचारशे किलोमीटरची जी रेंज आहे ना ही या गाडीने जे आहे ते द्यायला पाहिजे बरं का. So let see, I think मागचा जो बूट आहे ना टेलगेट तो ओपन राहिलेला आहे, तो एकदा आपण क्लोज करूया जाऊया. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की झिरो टू हंड्रेड जे आहे ते गाडीने किती सेकंदामध्ये जे आहे ते अचीव केलेलं आहे. So ready steady go. Power तर जबरदस्त आहे बरं का. फिफ्टी हंड्रेड, क्या बात आहे. सो हा जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे तिथे मी आहे आणि इथे एकशे वीसचं जे स्पीड आहे ते अलाउड आहे, तो कुठला विषय नाही. ॲक्च्युली आम्ही on the way range test देखील करतोय, बट आत्ता ज्यावेळेस आम्ही रिव्ह्यूसाठी थांबलो होतो ना तर तिथे आम आमची तीन ते चार टक्के जी बॅटरी ती कमी झाली. बट तरी देखील एक अंदाज येण्यासाठी आपण जो ड्रायव्हिंग घेतोय आणि रेंज टेस्ट देखील घेतोय, बट let see ड्रायव्हिंगवरती येऊया. आता महत्त्वाची गोष्ट ही जर पाहिली, क्वाड व्ही ड्राईव्ह आहे, म्हणजेच ऑल व्हील ड्राईव्हमध्ये आहे. आता ह्या गाडीकडून तुम्ही ऑफ रोडिंग किती करू शकता हे बघा, गाडी तर कॅपेबल आहे. आम्ही बी आय सीमध्ये म्हणजे बुद्ध इंटरनॅशनल सर्किटमध्ये ना गाडी चांगल्या पद्धतीनं तिथे चालवलेली होती, कॅपेबल आहे. फ्रंट आणि रिअर साईडला इंडिपेंडंट जी मोटर आहे ना ती दिल्यामुळं तो जो कॉन्फिडन्स आहे ना गाडी चालवताना तो तुम्हाला चांगला येतो बरं का. आणि माझ्या मते हे या गाडीचं जर पाहिलं एक पॉझिटिव्ह साईन आहे की गाडी चांगल्या पद्धतीने जे आहे ते तुम्हाला तो परफॉर्मन्स येतो देते. पण मोस्टली जे बायर्स आहे ना हे टू व्हील ड्राईव्हमध्ये असणार आहे, घेणार आहे. जे लोक खूप हौशी आहेत, फोर व्हील ड्राईव्ह आहे आणि त्यांना ऑफ रोडिंग करायची आहे तर मग ते सुद्धा फोर व्हील ड्राईव्हकडे जाऊ शकता. कारण की तुम्ही जर ऑल व्हील ड्राईव्हचा ऑप्शन घेतला गाडीमध्ये तर ऑलमोस्ट तुम्हाला दीड ते दोन लाखाच्या दरम्यान जी अमाऊंट आहे ती एक्स्ट्रा द्यायची आहे इथे, तर तो एक विषय आहे. त्यानंतर ह्या गाडीकडून तुम्ही ऑफ रोडिंग किती करू शकता हे पहा, खूप जास्त हार्ड जी ऑफ रोडिंग आहे ना हे तुम्ही नाही करू शकत. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये एक क्लिप पाहताय, जसं की जिमनी, थार वगैरे ह्या ज्या गाड्या आहेत ह्या ऑफ रोडिंग करत आहे, तर तिथे ऑप्टिकल जर पाहिलं तर खूप वर खाली आहे आणि गाडी जर पाहिली तर मधला जो पोर्शन आहे खालचा चासीचा तिथे एकदम लटकलेली देखील आहे. आता ह्या गाडीकडून तुम्ही जर अशी अपेक्षा करत असाल तशी ऑफ रोडिंग तर ते बिलकुल पॉसिबल नाही आणि करू पण नका, कारण की ह्या गाडीच्या खाली बेसमध्ये आहे ना म्हणजे फ्लोअरमध्ये जो बॅटरी पॅक आहे तो देण्यात आलेला आहे आणि तुम्ही खूप हार्श जर
ऑफरोडिंग करत असाल तर मग अशा वेळेस आहे ना तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे खालच्या पोर्शनला जास्त जो फ्लोअर आहे त्याला त्रास होणार नाही, तिथपर्यंत तुम्ही ऑफरोडिंग करू शकता. हा खूप खराब रोड आहे, वर खाली आहे, ऑप्टिकल गाळ वगैरे आहे, तर अशा ठिकाणी चालू शकता. बट खूप हार्ड रॅली वगैरे जिथे असतात तर तिथे माझ्या मते रॅलीमध्ये पण चालू शकता, बट खूप हार्ड ऑप्टिकल वगैरे आहे. जसे की मी आत्ता मध्यंतरी एक पुण्यामध्ये खडकवासल्यामध्ये एक रॅली झाली होती, ती अटेंड केली होती, त्यांची खूप हार्ड होती. तिथे माझ्या मते ही गाडी न नेलेलीच बरी. बाकी तर रेंज किती देऊ शकते, माझ्या मते चारशे किलोमीटरच्या आसपास रेंज देऊ शकते बरं का. तुम्ही धरून चला चारशे किलोमीटर पंच्याहत्तर किलोवॅट आवरच्या बॅटरी पॅकसोबत.
ओके, तर मित्रांनो आता व्हिडिओच्या शेवटी आपण आलेलो आहोत. Harrier electric all wheel drive आज मी दिवसभर चालवली. ओव्हरऑल माझा एक्सपिरियन्स चांगला होता. भरपूर असे टेकलोडेड फीचर्स आहेत. तुम्हाला बॅटरी पॅक मोठा या गाडीमध्ये दिलेला आहे. ओव्हरऑल रोड प्रेझेन्स गाडीचा चांगला आहे आणि ज्या प्राइसिंगमध्ये ही गाडी येते म्हणजेच एकोणतीस लाख रुपये एक शोरूम ह्या मॉडेलची जर पाहिली किंमत आहे, ऑलमोस्ट साडे एकतीस लाख रुपये ऑन रोड जे आहे ते तुम्हाला ही गाडी पडणार आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये हा व्हिडिओ मी बनवतोय, सो त्याच्यामध्ये आता ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्यावेळेस किंमत जी आहे ते बदलू देखील शकते. फोर व्हील ड्रायमध्ये म्हणजेच ऑल व्हील ड्रायचा ऑप्शन आहे. जर तुम्ही खूप हार्श फोर व्हील म्हणजे ऑफ रोडिंग करत असाल तर माझ्या मते त्याच्यासाठी ही गाडी नाही आहे. सॉफ्ट ऑफ रोडिंग असेल, प्लेन सरफेस असेल, गाळ वगैरे असेल तर त्या ठिकाणाहून गाडी चांगली घेऊन जाऊ शकता. बट खूप हार्ड वर खाली ऑप्टिकल्स आहेत ती तिथनं ही गाडी चालू नका, कारण की फ्लोरिंगमध्ये बॅटरी पॅक आहे, सो तिथे थोडासा इफेक्ट जो आहे तो होऊ शकतो. बाकी तर सेकंड रो देखील चांगला आहे, स्पेसेस आहे, थोडासा थाई सपोर्ट कमी आहे, बूट स्पेस चांगला आहे, फास्ट चार्जिंगला ही गाडी सपोर्ट करते आणि ऑलरेडी टाटा मोटरचे जे चार्जिंग नेटवर्क आहे ते देखील खूप चांगले आहेत. त्यामुळे माझ्या मते टाटा हॅरियर एक चांगला प्रोडक्ट आहे जो की पुढे भविष्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वगैरे जर पाहिलं तर त्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम आला नाही तर माझ्या मते एक सॉर्टेड प्रोडक्ट आहे. आणि तुमचा जर घेण्याचा विचार असेल तर मी सजेस्ट करेल की तुम्ही टू व्हील ड्राईव्हकडे जा, कारण की मोस्टली जास्त ऑफ रोडिंग तर कोणी काही करणार नाही आहे. रेग्युलर यूज असेल तुमचं दोनशे ते तीनशे किलोमीटर डेली रनिंग असेल आणि एक चांगला प्रोडक्ट घ्यायचा आहे जो की कॅपेबल देखील असेल, थोडासा रेग्युलर आपल्या ज्या पेट्रोल डिझेल एस यू आहेत त्याप्रमाणे लुक असणारा पाहिजे, तर हा प्रोडक्ट नक्की तुमच्यासाठी असणार आहे. रेंजचा जर विषय आला तर चारशे ते साडेचारशे किलोमीटरची रेंज तुम्ही ऑन रोडवरती ह्या गाडीकडून घेऊ शकता, डिपेंड ऑन सिच्युएशन. बाकी तुमचे या गाडीबद्दल काही जरी प्रश्न आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.